काय रे यक्षा, काय तुझं?
अरे मेघा, उठ. किती आळशीपणा करशील? सोड तो आळशीपणा. विसरलास का? अरे आज आषाढस्य प्रथम दिवस आहे. उठ बरं.
हो रे यक्षा, माहिती आहे मला. तू विसरलास का? मी तर मे महिन्यातच बरसायला सुरुवात केली आहे.
अरे मेघा, तुझ्या अशाच अवेळी बरसण्यामुळे ना सगळी पंचायत झाली. आता आषाढस्य प्रथम दिवसे नाही, वैशाखस्य प्रथम दिवसे असं साजरं करावं लागणार आहे. तू अवेळी बरसतोस, मे महिन्यातच पडतोस, म्हणून असं वाटतंय की आता कांदा भजी खायची की आंबा खायचा, या संभ्रमात आहेत लोक मेघा. हे बघ मेघा, आज आषाढाचा पहिला दिवस आहे की नाही? मला माझ्या प्रियतमेला संदेश द्यायचा आहे. अरे तिच्यापर्यंत पोहोचायचंय. विसरलास का तू तुझं काम?
अरे यक्षा, तू कोणत्या युगात राहत आहेस? तुला आता माझी काहीच गरज नाही आहे बघ. तू मला कॉल लावलायस ना, तसं तुझ्या प्रियतमेलाही कॉल लावू शकतोस व्हॉट्सअपला. व्हॉट्सअपची काय गरज आहे? आता कितीतरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आले आहेत आणि हल्ली किती वेगवेगळे टॉक टाईमसुद्धा आले आहेत. तू तिच्याशी कितीही वेळ बोलू शकतोस. आता एक काम कर, एक छोटीशी छान रील बनव आणि पोस्ट कर, जी काही सेकंदातच तुझ्या प्रियतमेपर्यंत पोहोचेल. आता ह्या कामासाठी तू मला कामाला लावू नकोस. अरे यक्षा, तुला माहिती आहे का, आत्ता इन्स्टंटचा जमाना आहे. यू जेनझी बन रे, थोडा अपग्रेड हो. आता किती वेगवेगळे मार्गसुद्धा आले आहेत, अगदी समृद्धी महामार्गापासून ते बुलेट ट्रेनपर्यंत. एवढंच काय, तू फास्टॅगचा उपाय बघ, सगळ्यात बेस्ट. दोन हजार रुपये भर आणि वर्षभर अपडाऊन कर. कळलं का तुला? Moral of the story is, आता माझी काही तुला गरज नाही आहे बघ यक्षा. तू तुझ्या प्रियतमेपर्यंत कसाही पोचू शकतोस आधुनिकरित्या, आत्ताच्या काळाप्रमाणे.
अरे मेघा, जोपर्यंत तू आहेस, जोपर्यंत मी आहे, तोपर्यंत ना आषाढाचा पहिला दिवस हा कधीच बदलणार सुद्धा नाही. अरे कितीही युग बदलू देत, कितीही टेक्नॉलॉजी येऊ दे, पण तरी सुद्धा तू त्या प्रवाहात वाहत जाऊ नकोस रे मेघा. आणि कितीही युग लोटली तरी आपलं समीकरण काही बदलणार नाही. आणि तू म्हणतोस ना मेघा, तसे हजारो मार्ग निघालेही असतील, सोशल मीडियाचे वेगळे वेगळे प्लॅटफॉर्म सुद्धा आले असतील, पण एक सांगू का, तुझ्यासारखा कायम सजग, जागृत असणारा आणि विश्वासू असणारा मित्र मला कुठे मिळणार नाही रे मेघा.
हे बघ, म्हणूनच जोपर्यंत या जगात प्रियकर आहे, प्रेयसी आहे आणि ह्या जगात प्रेम आहे ना, तोपर्यंत तू, मी, महाकवी कालिदास आणि आषाढाचा पहिला दिवस हे सगळं काही चिरंजीव राहणार आहे. मेघा, आता एक काम कर, बरस आणि छान मोकळा हो आणि आपल्या नेहमीच्या नित्यनेमाच्या कामाला लाग. चल मेघा, आषाढस्य प्रथम दिवस आहे.